नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं ईडीला मोठा धक्का दिला असून चांगलीच चपराक दिली आहे. नेमकं काय घडलं हे पाहूया. दरम्यान देशात अनेक राजकीय नेते, उद्योगपती आणि उद्योजकांच्या विरोधात ईडीच्या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे. यावरूनच विरोधक सातत्यानं भाजप पक्षावरती आणि मोदी सरकारवरती ईडीचा दुरुपयोग करत असल्याचा आरोप करत आहे. ईडीची कारवाई करायची आणि विरोधकांचे नेते फोडायचे असे आरोप सातत्याने विरोधी पक्षांकडून केले जात आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता ईडीच्या कारवाईवरून सर्वोच्च न्यायालयाने थेट महत्त्वाची टिप्पणी करत ईडीला चांगलीच चपराक दिली आहे. दरम्यान पी एम पी एल कायद्याच्या तरतुदीनुसार विशेष न्यायालयाने तक्रारीची स्वतःहून दखल घेतली असेल तर ईडी आरोपीला अटक करू शकत नाही, अशी महत्त्वपूर्ण टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केली आहे. एवढंच नाही तर जर ईडीला आरोपींना ताब्यात घ्यायचं असेल तर त्याआधी संबंधित न्यायालयात अर्ज करावा लागेल. त्यानंतर या अर्जावरती समाधानी झाल्यानंतरच न्यायालय आरोपीची कोठडी ईडीला देऊ शकते, असं देखील न्यायालयाने म्हटलं आहे. दरम्यान न्यायमूर्ती अभय एस ओका आणि उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठानं पंजाबमधील एका प्रकरणात हे आदेश दिले आहेत. याचिकाकर्त्यांनी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाच्या डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आदेशाला आव्हान देत विशेष न्यायालयाने गुन्ह्याची दखल घेतली असतानाही मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातील आरोपीला जामिनासाठी कठोर दुहेरी परीक्षेला सामोरे जावे लागतं का, असं सर्वोच्च न्यायालयात विचारण्यात आलं होतं. यावरती न्यायालयाने ही टिप्पणी करत ईडीला चांगलीच चपराक दिली आहे. दरम्यान जर आरोपी समन्सचे पालन करण्यासाठी विशेष न्यायालयात हजर झाला असेल तर तो कोठडीत आहे असं मानता येणार नाही, अशा शब्दात न्यायालयाने ईडीला खडसावलं आहे. एवढंच नाही तर समन्स बजावल्यानंतर जर आरोपी न्यायालयात हजर झाला असेल तर त्याला जामिनासाठी अर्ज करण्याची गरज नाही. पी एम पी एल कायद्याच्या कलम पंचेचाळीस दुहेरी अट त्याला लागू होत नाही, असं देखील न्यायालयाने स्पष्ट केलं आहे.